महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
एक बी असं वैयक्तिक नाही, कुठलाच नाही त्याचा.
ते जिल्हा परिषदेसमोर अन्नत्याग आंदोलनात बसलेले आहेत. काय कारण काय आहे?
आम्ही मौजे घाणेगाव तालुका गंगापूर ग्रामपंचायती विरोधात या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमच्या अनेक वर्षापासूनची मागणी की आम्हाला पी आर कार्ड द्या. पी आर कार्ड मागच्या अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतोय. शासनाने परिपत्रक काढलं की ग्रामीण भागातल्या लोकांना जे गायरानावर माळरानावर असते त्यांना पी आर कार्ड द्या. ग्रामपंचायतीने आजपर्यंत आमची दखल घेतली नाही, त्यांचा सर्वे केला नाही. आम्ही सगळे भोगवटादार आहे. आमचा सर्वे करून आम्हाला नंबरिंग देऊन चतुर्सीमा मोजून आमचं पी आर कार्ड द्या ही आमची मागणी आहे. त्यानंतर घरकुलचा मोठा विषय आहे. मागच्या तीन चार वर्षापासून आम्हाला नुसतं झुलवत ठेवलंय, घरकुल आज देतो उद्या देतो, ते घरकुल दिलं नाही अद्यापर्यंत, ती आमची मागणी आहे. वसाहती आमची कामगार वसाहत आहे, आमच्याकडे लाईटची सुविधा नाही आहे. ते लाईट लावा, आम्ही अंधारात आहे अनेक वर्षापासून, ते लाईट लावा मागच्या दहा वर्षापासून बंद आहे मेन रस्त्याचे लाईट, ते लावा, अशा आमच्या मागण्या आहेत. आणि एक तक्रार आहे माझी प्लॉटिंगच्या संदर्भात. आमच्याकडे काय झालं, खाजगी वसाहती जास्त निर्माण झाल्या, त्यांना मान्यता भेटू राहिली, त्यांना दोन दिवसामध्ये रस्ते लाईट पाणी देऊ राहिलं. ज्या वसाहती जुन्या आहे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष, त्यांना कुठलाही लाभ भेटत नाही, त्यांना ग्रामनिधीतून त्यांच्यावर पैसे खर्च होत नाही. हा जो दुजाभाव आहे हा नसावा प्रशासनाकडून, या हिशोबाने आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी गावस्थाच्या वतीने बसलेलो आहोत, सर्व ग्रामस्थांच्या वतीने.
तर तुमच्या या ज्या मागण्या आहेत याच्याविषयी तुम्ही ग्रामपंचायतीकडे मागणी केली का?
हा, आम्ही ग्रामपंचायतीला निवेदन दिलं, स्मरणपत्र दिलं, विचारणा केली, परंतु टाळाटाळी सध्या आमच्याकडे बॉडी नाही, प्रशासक आहे ग्रामपंचायतीला, त्याच्यामुळे आमचं कुठलंही काम झालं नाही. तर आम्ही प्रशासनाला विनंती करतोय तुम्ही आमचं काम करा, पण प्रशासक या ठिकाणी प्रतिसाद नसल्यामुळं आज आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर या ठिकाणी निवेदनासाठी आलो.
आपण जसं सर ग्रामविकास अधिकारी यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप लावलेला आहे, काय आहे याचा आरोप?
हे आमच्याकडे एक सरकारी भिंत आहे, कंपाऊंड भिंत आहे ती गावाची, गावठाण हद्दीतली, ती पाडली आणि सरकारी रस्ता त्या ठिकाणून त्यांनी तयार केला. सरकारी म्हणजे खाजगी प्लॉटिंगला रस्ता दिला सरकारी भिंत पाडून. आमचं म्हणणं आहे तुम्ही खाजगी प्लॉटिंगला सरकारी भिंत पाडून रस्ता देताय आणि आम्ही वर्षानुवर्ष तुम्हाला रस्त्याची मागणी करतो, पाण्याची मागणी करतो, आमच्याकडे दुर्लक्ष. आणि जे जिथं काही मोबदला मिळतो दोन पैसे खाजगी प्लॉटिंग वाल्याला, त्यांना सगळ्या सुविधा. म्हणजे प्रशासन दो भेदभाव करताय आमच्यासोबत, एकाला न्याय आणि एकाला अन्याय, श्रीमंताला न्याय आणि गरीबाला न्याय नाही, हा आमचा प्रश्न आहे. दोघांनाही समान न्याय असावा, आमचे अधिकार आम्हाला मिळावे, या हिशोबाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो.
दुसरी गोष्ट, जर तुम्ही घरकुल योजनेबाबत सांगितलेलं आहे, जेव्हा जर घरकुल योजनेत सगळ्यांना दिले जाते तर तुम्हालाच का दिलं जात नाही?
हा,
काय कागदोपत्री अपूर्तता आहे, काय आहे?
आम आम्हाला सांगितलं जातं की शासन म्हणताय आता का तुम्हाला आम्ही गायरानात देऊ शकत नाही किंवा सरकारी जागेत देऊ शकत नाही. मग आमचं म्हणणं एकीकडे शासनच सांगतंय का पी आर कार्ड आम्ही तुम्हाला देतोय आणि एकीकडे शासनच सांगतंय तुम्हाला आम्ही घरकुल देत नाही. मग हा प्रशासनानं खुलासा करावा, नेमकं तुम्ही देणार आहे का देणार नाही, याच्यासाठीच आम्ही इथं बसलेलो आहोत.
आपल्या जर हे मागण्या मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आमचं, आज आम्ही प्राथमिक स्वरूपात जिल्हा परिषद समोर बसलोय. आम्ही याच्यानंतर गावाच्या वतीनं आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी देणार आहोत प्रशासनाला, जिल्हा कलेक्टरला.
तुमचं नाव सांगा.
माझं भैयासाहेब जाधव, माझे सहकारी प्रज्ञानंद शिंदे, दीपक काळे, अनिल लवे, कैलास शिंदे व सर्वच ग्रामस्थ.